Solapur Akkalkot road MIDC परिसरामध्ये भीषण आग लागली आहे. सेंट्रल इंडस्ट्री कारखान्याला ही आग लागलेली आहे. आगीमध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती समोर आली आहे. 5 ते 6 जण कारखान्यामध्ये अडकल्याची सुद्धा भीती व्यक्त केली जाते. तिघांना कारखान्याबाहेर काढण्यात यश आलंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Solapur Akkalkot रोड MIDC परिसरामध्ये भीषण आग लागलेली आहे आणि या संदर्भात तिथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी, पाहूयात.
Solapur आतील Akkalkot रोड MIDC परिसरातील एका टेक्स्टाईल कारखान्याला ही पहाटे 4च्या सुमारास भीषण आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास आता ही आग अद्यापर्यंत आटोक्यात आलेली नाही. या ठिकाणी अग्निशामक दलाची यंत्रणा जवळपास 15 ते 20 गाड्यांचा पाण्याचा वापर या ठिकाणी फवारा हा करण्यात आलेला आहे. मात्र ही अद्याप आग आटोक्यात नाही. एकंदरीत आपण हे चित्रण झी 24 तासच्या माध्यमातून पाहू शकतो. धुराचे लोट हे मोठ्या प्रमाणात पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यावरून ही आग किती भीषण आहे याचा अंदाज आपण घेऊ शकतो. अग्निशामक दलाची जी यंत्रणा आहे ती अगदी कारखान्याच्या आतपर्यंत अजूनपर्यंत पोहोचू शकली नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या आगीच्या झळा आहेत. अगदी पंढरपूर असेल, Akkalkot असेल, बार्शी असेल या ठिकाणावरून देखील अग्निशामक दलाच्या जे यंत्रणा आहेत त्यांना पाचारण करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस असतील, अग्निशामक दलाचे यंत्रणा असतील, ते युद्ध पातळीवर या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. एकंदरीत आपण पाहतोय पहाटे 4 वाजता लागलेली ही आग आणि हे धुराचे लोट हे भडकत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आग आटोक्यात येताना कुठेही चित्र आपल्याला दिसून येत नाही. यंत्रणा जरी पूर्णपणे कार्यान्वित करण्यात आली असली तरी आग ही भीषण असल्यामुळे, कारखाना हा मोठा असल्यामुळे या ठिकाणी आग भडकतच जाताना आपल्याला दिसून येते. एकंदरीत हा टेक्स्टाईल कारखाना असल्यामुळे आतमध्ये टॉवेल असतील, चादरी असतील अशा पद्धतीचा रॉ मटेरियल किंवा तयार मटेरियल देखील या ठिकाणी असल्यामुळे ही आग भडकताना आपल्याला दिसून येते. आतापर्यंत 3 जणांना कारखान्यातून बाहेर काढण्यात आलं आहे. मात्र हे तिघे जण मृत असल्याची प्राथमिक माहिती ही समोर येते. त्यांना शासकीय रुग्णालयात हे दाखल करण्यात आलेलं आहे. मात्र अद्याप आणखी 5 ते 8 जण हे आत असल्याची माहिती देखील समोर येते. मात्र अद्याप या कारखान्याच्या मालकांशी आपला संपर्क होऊ शकलेला नाही. ही जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याकडून ही माहिती या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसून येते. एकंदरीत धुराचे लोट जर आपण पाहिलं तर अगदी मोठ्या प्रमाणात हे धुराचे लोट पसरत आहेत आणि ही जी आग आहे ही आटोक्यात केव्हा येईल यासाठी देखील सर्वजण वाट पाहताना आपल्याला दिसून येते. मात्र जसजसा पाण्याचा फवारा होतोय तसतसं आतल्या बाजूनं ही जी आग आहे मोठ्या प्रमाणात भडकत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत पोलीस यंत्रणा असतील, अग्निशामक दलाची यंत्रणा असेल, यांचे युद्ध पातळीवर प्रयत्न हे सुरू आहेत. कॅमेरामॅन तौसिफ शेखसह अभिषेक आदेप्पा, झी 24 तास, Solapur.